एक दोनच कडवं आठवलेली आहेत मला. जुना झगडा आहे. ज्यावेळेस किसनराव सरोदे कातळगडेकर हे आमच्या तमाशात होते, त्यावेळेस माझ्या आई आणि किसनराव सरोदे हे दोघं जण झगडा घ्यायचे आणि हमीद मामा ढोलकी वाजवायचे. असा त्यावेळेचा हा झगडा आहे. मला एक दोन कडवं फक्त आठवतात, तेवढी तुमच्या पुढं मांडतो. म्हणजे जुना आमच्या स्मरणात आहे हे तुमच्या ध्यानात येईल. कारण आधुनिक तमाशा मी का सादर करायला लावला, तर मागच्या वर्षी आपल्या कार्यक्रमाला एवढं पब्लिक राहिलं नव्हतं, थोडंच माणसं राहिली होती. कारण हे जे जुनं आहे हे त्या तरुण पोरांच्या डोक्यावरनं जातं आणि जे नवं आहे ते ते आत्मसात करतात. तर मग हे नवं सादर करताना छोटासा चुटका जुना सादर केला म्हणजे त्यांच्याही डोक्यात ते भरल की जुना असं होतं. म्हणून आता हा एक चुटका तुमच्या समोर सादर करतो.
तुला घेतो चंद्रकळा काळी ग.
बोल हसून राजस बाळी ग, तुला घेतो चंद्रकाळा शालू ग, घेतो आग्या बाणाची चोळी, वर काढून मोतीची जाळी.
साडीवर आणि पैठणीवर आणि शालूवर बाया भुलवायचे दिवस गेले.
मग?
आणि तुम्हाला वाटत असेल मी अशी तशी, माझा नवरा तर बघा आणि माझं घर जर बघाल तर तुमच्या काय म्हणतात ते डोळे फिरतील डोळे.
असं? मास्तर, जरा खाली उतरव.
पती माझा चंद्रावाणी ग.
पती माझा चंद्रावाणी ग.
त्याची चंपा राणी ग.
मी त्याची चंपा राणी ग.
पती माझा चंद्रावाणी ग.
पती माझा चंद्रावाणी ग.
मी त्याची चंपा राणी ग.
मी त्याची चंपा राणी ग.
शिलेदार आहे राणी, तुझ्यासाठी भरकट पाणी.
काय म्हणलं?
पती माझा चंद्रावाणी ग, मी त्याची चंपा राणी ग. त्याची शिलेदार आहे राणी, तुझ्या सारखे भरत्यात पाणी. तुमच्यासारखी नवरा आहे आणि तुमच्यासारखी माणसं आहेत ना, माझ्या घरात झाडून लोटून काढायला आहे, झाडून लोटून पाणी भरायला.
म्हणजे तुम्हाला नवरा आहे? हा. आणि पाणी भर नवरा अरे अरे, अवघड आहे बुवा.
आणि मग?
आपल्याला नाही जमणार यार. अति म्हणती नवरा आहे पती माझा चंद्रवाणी ना, मी त्याची चंपाराणी ना, शिरेदार आहे त्याची राणी आणि तुमच्यासारखे भरतात पाणी. मग आम्ही पाणी भरल्यावर त्याचा उपयोग काय?
अर्थाचा अनर्थ करू नका. पाणी भरायला म्हणजे आमचं जुनं घर आहे, जुनी परंपरा आहे. आमच्या दारात मोठी बारव आहे. त्या बारव्याचं पाणी शेंदून भरायला गडी माणसं आहेत तुमच्यासारखी.
बाया माणसं भरत नाहीत का?
अजिबात नाही, बाया माणसं उमऱ्याच्या बाहेर निघत नाहीत.
अरे, गडी माणसं पाणी भरते.
हो.
बाईचं घर दाखव बघू दे मला.
हा, पाणी भरायचं.
पाणी भरायला.
कसं असतं काय पाणी भरायला?
अरे आहे ना. तू नात्याने आमची मेहुणी ग.
तू नात्याने आमची मेहुणी ग. तू नात्याने आमची मेहुणी ग. माझ्या जीवा भावाची पाहुणी ग. माझ्या जीवा भावाची पाहुणी ग.
तू नात्याने आमची पाहुणी ग, माझ्या आवड प्रीतीची मेहुणी ग, ये माझ्या जवळ बसून तुला घेतो पैठणी पिवळी.
आलं का परत पैठणीवर? मग अशी चंद्रकळावर आलं, आता पैठणीवर आलं.
हा.
हे बघा, आता तुमचं वय झालंय खेडकर. परक्या बाई सगळं बोलताना माणसाने नेहमी विचार करून बोलावा. आताचा जमाना कसा आहे?
कोणाचं वय झालं?
तुमचं.
माझं 63 झालं म्हणजे वय झालं.
अहो, आता वय नाही झालं.
बाई, तुम्हाला एक उदाहरण देऊ का?
हा? कसलं?
बाई, तुम्ही कधी आंबे खाल्ले का? आंबे?
आंबे कुठे असतात हो?
आंबे, आंबे ते चिंचाच्या झाडाला असतात.
अरे आंबे चिंचा झाडाला आंबे आणले का? अरे आंबे आंब्याच्या झाडाला येतात.
हा, आंबे.
खाल्ले ना लई.
बाई, जावा मोहर येतो तेव्हा त्याला बारीक बारीक कैऱ्या लागतात.
काय रे येतात.
त्या कैऱ्या अशा एवढ्या झाल्या, एवढ्या, त्या कशा लागतात?
तुरट लागतं तो.
तुरट तुरट. आणि त्या अशा एवढ्या झाल्या, एवढ्या एवढ्या एवढ्या, त्या कशा लागतात?
हा हा, थोड्याशा आंबट, थोड्याशी तुरट अशा.
मग ते ते तुरट झालं आणि ते गाभुळ पाडायला लागलं की आपले लोक काय करतात, ते उतरवतात आणि गावात नेऊन ठेवतात.
गाबुळ अर्ध हा, पिकायला ठेव.
मग काही दिवसांनी जर पाहिलं तर ते पिवळं सुरकुटलेले, सुरकुट्या पडलेल्या, मग ते खायला कसं लागतं?
लय पिकत, लय गोड.
मग वर काय बाई पाहता सालीकड, आतून आंबा गोड आहे.
आता काय बोलले असते पण जाऊ द्या. तुमच्या प्रश्नाचं उत्तर
द्या.
काय बोलला मूर्खावाणी र.
काही बोललास मूर्खावाणी र.
घरी नाहीत का आया बहिणी र?
घरी नाहीत का आया बहिणी र?
काय बोललास मूर्खावाणी र?
काही बोललास मूर्खावाणी र.
घरी नाहीत का आया बहिणी र?
घरी नाहीत का आया बहिणी र?
जा बोल तिला जाऊनी, नाहीतर पाडील पुढचे दोन्ही.
ए जी जी र जी जी र जी, ए जी जी र जी जी र जी, जी र जी.
काय म्हणलात?
काय बोललास मूर्खावाणी र? घरी नाहीत का आया बहिणी र? जा बोल तिला जाऊन र, नाहीतर दात पाडील पुढची दोन्ही र.
हा बाई, तुम्ही दात पाडल्यावर आम्ही मसरी काय याच्या आईच्या ढुंगाला घासायचो.
दाताचा उपयोग काय फक्त मशिरी घासायलाच असतो का?
नाही बाई, कसं आहे, थोडस जुनं हे दगडू चाळ्यांचं आहे. दगडू चाळी, दगडू बाबा चाळी म्हणजे माहिती का? कैलासवासी दत्तोबा तांबे शिरवलीकर, पहिले पारितोषिक विजेते, राष्ट्रपती पारितोषिक विजेते दत्तोबा तांबे शिरवलीकर यांच्या वडिलांची इच्छा म्हणजे सवाल जबाब होता. तो दोन कडवे आठवडे तुमच्या पुढं माझ्या रसिकांच्या चरणी अर्पण केले. चुकला असेल तर क्षमा करा. काय आज दिवसभर झोपा नाही आणि दुसऱ्याचा तमाशा बघायचा म्हटल्यावर एक हुरूप असतो आणि त्या हुरपामुळे दिवसभर झोप नसल्यामुळे थोडा आवाज लागायला थोडं कमीपणा झाला, याबद्दल मी क्षमा मागतो. आणि आता पुढचा कार्यक्रम काय, आम्ही कुठं बसायचो?
तुम्ही तेव्हा त्या तिथं माझ्या आजा काय म्हणतात ते, हा माझ्या आजाच्या खुट्यावर बसा.
आजा झाले, त्या बाईच्या आज्याच्या खुट्यावर बसा, मी तिच्या सतरंजीवर बसतो.
तू काय करतो? बस खाली, खाली बस. बस, ए, शांत बस.
चांगला माणूस.
बस खाली बस, बस खाली बस.
ए दादा बस ना,
हा, मी त्यांना सांगितलं बसायला, शांत बसू दे.
भाऊ तुम्ही बसा ना.
ए, त्यांना सांगितलं बसायचं, तुम्हाला काय सांगतो रे? बस शांत.
अंगावर आला मग. दादा बसा ना.
नाही बसत आहे राग्या.
रग्या मेलेच मेलेच मला रग्या.
अरे
दादा, आता दादा बाबा करावं, या हल्लीची पोर आहेत, यांना मर्यादा नाही. हे बापाला बाप म्हणत नाही तर आपल्याला कोण काय म्हणणार? बाबा दादा बसा खाली.
नाही बसत आहे गांडू.
गांडू
बस शांत.
भाऊ बसा.
नाही बसत रे.
आता याला आपल्या बेल्याचा कचका दाखवतो आपण, त्याच्याशिवाय हा बसणार नाही. दादा बसा, भाऊ बसा, पाहुणे बसा.
नाही बसत. नाही बसत. नाही म्हणलं तुला.
तुझ्या आईची गाण.
बस.
काय झालं रे?
This is the ढुंगणी shot.